नमस्कार. पीक विमा दोन हजार चोवीसचे फॉर्म भरणी सुरू झालेले आहे आणि ते फॉर्म भरत असताना आपले जे रेग्युलर डॉक्युमेंट आहेत, आधार कार्ड, बँक पासबुक आणि सात बारा आठ ह्या उतार्यां या डॉक्युमेंटसोबतच आपल्याला सामायिक जर क्षेत्र असेल तर सामायिक सहमतीपत्रसुद्धा अपलोड करावं लागतं. त्याचा जो फॉर्मॅट आहे ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथून हे सामायिक सहमतीपत्र आपण डाउनलोड करू शकता. आता हे सहमतीपत्र भरता कसं भरायचं आहे ते आपण बघूया. या ठिकाणी हे मी या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव येईल आणि तो राहतो कुठं, त्याचं त्याच्या गावचं नाव, तालुका, जिल्हा, येथील शेतकरी असून मौजे येथे शेतीचे सामायिक खाते क्रमांक. आता हे मौजे जे आहे ते शेती कुठं आहे त्या ठिकाणचं येईल, तर त्यासाठी आपल्याला आठ अ उतारा बघावा लागेल. आणि इथं सॅम्पलसाठी एक आठ उतारा घेतलेला आहे आपण वर्ष तेवीस चोवीसचा आणि इथं गाव दिलेलं असेल ते तिथं मौजेमध्ये टाकायचं आहे, मौजे या ठिकाणी येईल. आणि त्यानंतर इथे जे खाते क्रमांक आहे तो आहे पंधरा ब्याण्णव आणि इथं लिहिलेलं आहे सामायिक खाते, म्हणजेच एकापेक्षा जास्त नावं त्या उतार्यावर आहे, त्यामुळे आपल्याला हे सामा सामायिक सहमतीपत्र भरून द्यायचं असतं. आता इथं मौजे गावाचं नाव आलं, येथे शेतीचे सामायिक खाते क्रमांक, आता जो सांगितला तो खाते क्रमांक इथं आहे, खाते क्रमांक पंधरा ब्याण्णव तो. त्याच्यानंतर गट क्रमांक, गट क्रमांक आपल्याला इथं मिळून जाईल. हा गट क्रमांक आहे, भूमापन क्रमांक म्हणजेच गट क्रमांक. एकापेक्षा जास्त असतील आणि त्यापैकी कुठल्या गट क्रमांकाचे तुम्ही इन्शुरन्स करणार आहात, पीक विमा करणार आहात ते इथं गट क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर हे एकूण क्षेत्र दिलेलं आहे, दोन गुंठे इथं आहे, तर आपल्याला इथं एकूण क्षेत्र जे आहे ह्या आठवरचं हे पूर्ण एकूण क्षेत्र इथं टाकायचं आहे. हे हेक्टर आर असून यामध्ये आम्ही किती खातेदार आहात. आता टोटल इथं नावं किती आहेत बघा, हे एक, दोन, तीन, चार आणि पाच, हे पाच खातेदार आहेत, त्यामुळे इथं पाच येईल. तरी मला प्रा प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पीक विमा काढण्यासाठी एकूण सामायिक क्षेत्रापैकी, आता समजा इथं एकूण दोन दोन गुंठे आहे, त्यापैकी मला एक गुंठे म्हणजे zero point zero two R जमिनीचा विमा काढण्यासाठी खालील खातेदार सह खातेदार सहमती देत आहेत करिता. आता समजा हा शेतकरी आहे चंद्रकांत नावाचा, तो पीक विमा करणार आहे, तर बाकीच्यांची नावं इथं येतील. ते बाकीचे चार लोक आहेत त्यांची नावं इथं लिहायची आणि त्यांची सही इथं येईल. त्याच्यानंतर इथं ठिकाण, दिनांक आणि इथं जो शेतकरी म्हणजे हा शेतकरी आहे चंद्रकांत, हा पीक विमा करणार आहे, तर त्याची या ठिकाणी नाव त्याचं आणि त्याची सही, आणि वरती इथंच इथं पण मी चंद्रकांत जे असेल नाव ते, हे अशा पद्धतीने. म्हणजे हा किंवा हा जो शेतकरी आहे तो भरणार असेल तर बाकीच्यांचे सहमतीपत्र सहमती लागेल की ह्या पीक विम्यामध्ये त्यांचा काही वाटा राहणार नाही आणि फक्त जी काही रक्कम येईल नुकसान भरपाईची ती ह्या एकाच व्यक्तीला जाईल असं. म्हणून हे आपल्याला सामाईक क्षेत्र सहमतीपत्र आपल्याला पीक विमा भरताना अपलोड करायचं आहे. याचं फॉर्मॅट जे आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये अटॅच केलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून हे वापरू शकता. धन्यवाद.